प्रभू श्रीरामाच्या अकरा फूट उंच मूर्तीच्या भव्य मिरवणुकीने उदगीरात ramnavmi उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी Shriram प्रतिष्ठानच्या वतीने भव्य प्रभू श्रीरामाच्या अकरा फूट उंच मूर्तीच्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साडेपाच वाजता दुधिया हनुमान मंदिर येथे ठेवण्यात आलेल्या श्रीरामाच्या अकरा फूट उंच मूर्तीचे अयोध्या येथून Shriram प्रतिष्ठानच्या सदस्यांनी अयोध्या वारीदरम्यान घेऊन आलेल्या शरयू नदीच्या पाण्याने जलाभिषेक करण्यात आले. दुपारी तीन वाजता राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामाची महाआरती करून या महारॅलीची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी Shriram प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्यासह उदगीर तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी अशा विविध क्षेत्रातील मंडळीसह हजारो युवक उपस्थित होते. दुपारी तीन वाजता निघालेली ही रॅली रात्री दहा वाजेपर्यंत शहराच्या मुख्य ठिकाणाहून काढण्यात आली. यावेळी या रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले ते कर्नाटकातून आलेले चित्रदुर्ग येथील काही देखावे. भव्य विराट हनुमानाचा स्वरूप, नरसिंह अवतार अशा विविध देखाव्यांनी व डीजेच्या तालावर तरुणांनी रामजन्मोत्सवाचा आनंद घेतला. जो Ram को लाये है हम उनको लाएंगे या व इतर भक्तिमय गाण्यावर युवकांनी ताल धरल्याने उदगीर शहर हे राममय झालं होतं. हजारोचा युवा वर्ग रस्त्यावर एकच लयात आणि एकाच तालात नाचत होता. ना कुठली जात, ना धर्म, ना पंथ, सर्व हिंदू ही भावना यावेळी युवकांमध्ये पाहायला मिळाली. हा नयनरम्य सोहळा उदगीरकर यांना अनुभवता आला. याबद्दल उदगीरकरांच्या वतीने जागोजागी Shriram प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश पाटील व त्यांच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन व आभार मानण्यात आले. पाहूयात रामजन्मोत्सव दोन हजार चोवीस.
G A A जो Ram को लाए हैं हम उनको लाएंगे, जो Ram को लाए हैं हम उनको लाएंगे, दुनिया में फिर से हम दुनिया।